आज दुपारी तीन पस्तीसच्या सुमारास आम्हाला पेट्रोल पंपावरून घटनेबाबत एक कॉल मिळाला लागलीच घटनास्थळी आमचे सिनियर पी आय कोंडवा ए सी पी आम्ही घटनास्थळी धाव घेतली या ठिकाणी गणेश काळे या इस्मावरती जवळून मोटारसायकलवरती आलेल्या काही इस्मानी फायरिंग केली आणि त्यामध्ये जागीच त्यांचा मृत्यू झालेला आहे कोणी केलं काय केलं काही त्याबाबत पोलिसांनी पेट्रोल पंप आणि परिसरातील सीसीटीव्ही हस्तगत करण्याचे काम चालू आहे घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आलेला आहे आम्ही लवकरच आरोपी पर्यंत पोहचू आरोपी कुठून कुठे येत होते आणि मयत कुठून कुठे येत होते काही यामध्ये मयत गणेश काळे हे रिक्षा ड्रायव्हर आहेत त्यांची स्वतःची रिक्षा आहे ते राहणारे येवलेवाडी येवलेवाडी येवलीवाडी मधलेले आहेत आणि याच भागामध्ये ते व्यवसाय करत असतात ते खडी मशीन दिशेने जात असताना त्याच दिशेनं दोन मोटरसायकलवरती काही इसम आले होते आणि जवळून त्यांनी त्यांच्यावरती फायरिंग केली आहे सुगावा लागला का सर आरोपींचा आता याबाबत तपास चालू आहे त्याबाबत लवकरच आपल्याला माहिती द्याची दुचाकी पाठीमागे राहिली आहे दोन मोटरसायकल वरती मारेकरी आले होते तर एक मोटरसायकल आपण जागेवरतीच आपल्याला मिळालेली आहे तर हा जो इसम आहे गणेश काळे ह्याची काही पार्श्वभूमी आहे गुन्हेगारी गणेश काळे यांच्यावरती कोंडवा पोलीस स्टेशनला एक मुंबई दारोबंदी अधिनियम पासष्ट ई प्रमाण एक गुन्हा दाखल आहे या टोळीचं सदस्य वगैरे काय आहे का याबाबत याबाबत आपला अधिक तपास समस्या नेमकं काय करायचं याबाबत आमची जवळपास दहा पथके आम्ही लागलीच रवाना केलेली आहेत याबाबत जी माहिती मिळते गणेश काळेचे भाऊ समीर काळे हे सध्या तुरुंगामध्ये आहेत आणि त्यांचा त्या प्रकरणाशी संबंध आहे नेमकी किती राऊंड फायर केले सर कोयत्यांनी देखील वार समजते किती राऊंड फायर झाले चार राऊंड फायर झालेले आहेत आणि डोक्यावरती कोयत्याचे वार दोन वार आहेत आणि किती लोक होते यामध्ये दोन मोटरसायकल वरती प्रत्येकी दोन प्रमाणे असे चार इसम आलेले होते चुलता सुद्धा दत्ता आहे हा तिथं भारतीय विद्यापीठ प्रकरणात आहे लेखी प्रकरण याबाबत माहिती घेऊन आपल्याला कळून येते

तुमची कार इलेक्ट्रिक पॅनल डेटा सर्व्हर आगीपासून सुरक्षित आहे का नाही मग आजच बसवा एफ प्रोटेक्ट टेम्परेचर फायर सप्रेशन डिवाइस यामध्ये आहे इको फ्रेंडली नॉन टॉक्सिक प्रेशर लिक्विड जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटी टेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट